येथे अंदरसूल येवला अंदरसूल मर्चंट असोसिएशननी जिल्ह्याची मिटिंग आयोजित केली आणि ह्या मिटिंगच्या अनुषंगाने आज जे काही निर्णय झालेले आहे का जिल्ह्यातील सर्व कांदा आडते आणि खरेदीदार हे दिनांक एक चारपासून शेतकऱ्याच्या विकलेल्या मालाच्या पट्टीतून हमाली तोलाई कापणार नाही असा हा निर्णय सर्वानुमते झालेला आहे. गुंतागुंतीची पद्धत तयार करून आत्तापर्यंत व्यापारी आणि शेतकरी दोघंही याच्यात भरडला गेलेला आहे. व्यापाऱ्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर हमाली तोलाई मार्केट कायद्या आपलं माथाडी कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या विरुद्ध जाऊन मालक शेतकरी पण लेवी ही व्यापाऱ्यांवर, हे असं विसंगतीपर्यंत आत्तापर्यंत चालत आलेलं होतं. शेतकऱ्याकडून हमाली तोलाई कापायची आणि आपले बाजार समित्यांनी आपले फक्त हित बघायचं आणि बोजे हे व्यापाऱ्यांवर टाकण्यात आलेले होते. खऱ्या अर्थाने आता व्यापारी याच्यात जागृत झालेला आहे. व्यापाऱ्यांना लेवीच्या संदर्भात ज्या नोटिसा इश्यू केलेल्या आहे ह्यासुद्धा चुकीच्या पद्धतीने इश्यू केलेल्या आहे. माननीय कलेक्टर साहेबांच्या निदर्शनाशी बाब आणून दिलेली आहे आम्ही आणि आम्ही परत त्यांच्याशी भेटणार आहोत आणि शासन दरबारी सुद्धा ह्या जी काही माहिती आहे किंवा जे काही प्रकार आहे हे शासन दरबारीसुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे. परंतु आम्ही शेतकरी विरोधी नाही, बाजार समितीच्या विरोधात नाही, परंतु आमच्या हिताकरता आम्हाला जो काही लढा द्यावा लागतो तो संघटितपणे हा नाशिक जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून दिला जाईल. आम्ही कुठल्याही पद्धतीत कांद्याचे व्यापार बंद कोणीही केलेला नाही. कशाही प्रकारे हा कांद्याचा व्यापार चालू राहणार आहे.